सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 276. भीत नाही आता आपल्या मरणा, दुःख होते जना न देखवे. भीत नाही आता आपल्या मरणा, दुःख होते जना न देखवे. आमची तो जाते ऐशी परंपरा, का तुम्ही दातारा नेना ऐसे. आमची तो जाते अशी परंपरा, का तुम्ही दातारा नेना ऐसे. भजनी विक्षेप तेची पै मरण, नव जावा तो क्षण एक वाया. भजनी विक्षेप तेची पै मरण, नव जाया तो क्षण एक वाया. तुका म्हणे नाही आघाताचा वारा, ते स्थळी दातारा ठाव मागे. तुका म्हणे नाही आघाताचा वारा, ते स्थळी दातारा ठाव मागे. भीत नाही आता आपल्या मरणा, दुःख होते जना न देखवे. अर्थ. त्याच प्रसंगी महाराज म्हणतात, माझ्या मरणाचे भय मला वाटत नाही, पण लोकांना दुःख झालेले मात्र पाहवत नाही. आम्हा हरिदासाची जातच परंपरेने अशी आहे, हे तुम्ही जाणत नाही का? तुमच्या भक्तीमध्ये विक्षेप येणे हेच आम्ही मरण समजतो. हरीच्या भजनाविना आमचा एक क्षणही वाया जाता कामा नये. हे उदार देवा, मला असे ठिकाण द्या की तेथे तुमच्या भक्तीच्या मार्गास संकटाचा व दुःखाचा वाराही लागणार नाही. या जागी आता ते संकट आले आहे, याचे निवारण करा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 277. कोण जाणे कोणा घडे उपासना, कोण या वचना प्रतिपावे. कोण जाणे कोणा घडे उपासना, कोण या वचना प्रतिपावे. आता माझा श्रोता वक्ता तूचि देवा. आता माझा श्रोता वक्ता तूचि देवा. करावी ते सेवा तुझीच म्या. करावी ते सेवा तुझीच म्या. कुशळ चतुर येथे न पवती. करीतील रीती तर्कमते. कुशल चतुर येथे न पवती. करीतील रीती तर्कमते. तुका म्हणे केने झाले एके घरी. मज आणि हरी तोम्हा गाठी. तुका म्हणे केने झाले एके घरी. मज आणि हरी तोम्हा गाठी. कोण जाणे कोणा घडे उपासना. कोण या वचना प्रतिपावे. अर्थ तुकाराम महाराज देवाला म्हणतात, हे देवा, तुझी उपासना कोणाकडून घडेल आणि तुझे वचन तू पाळलेस म्हणून कोण सुखी होईल हे काही मला सांगता येत नाही. एवढे मात्र मी जाणतो की मी तुझी अशी सेवा करतो की तू श्रोता आणि वक्ता तूच आता इथे आलास. आपल्या बुद्धीने पोकळ तर्कवितर्क करणारे त्यातच गुंतून राहतात. ते माझे कीर्तन ऐकण्यास येणार नाहीत. हे हरी, तुझा आणि माझा विरह नाही, नित्य संग आहे. कारण आपण बोधरूपी एकाच घरात राहत आहोत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 278. आमुचा विनोद ते जगा मरण. करीती भावहीन देखोवेखी. आमुचा विनोद ते जगा मरण. करती भावहीन देखोवेखी. न कळे सतत हिताचा विचार. तेही दारोदार खाती फेरे. न कळे सतत हिताचा विचार.
तेही दारोदार खाती फेरे. वंदिले वंदावे निंदिले निंदावे, एक गेले जावे त्याची वाटा. वंदिले वंदावे निंदिले निंदावे, एक गेले जावे त्याची वाटा. तुका म्हणे कोणी नाईके सांगता, होती यमदूता वर पडे. तुका म्हणे कोणी नाईके सांगता, होती यमदूता वर पडे. अर्थ. जगातील लोक कसे वागतात त्याचे नवल वाटून महाराज म्हणतात, खरोखर आमचे परमार्थ साधन म्हणजे एक चेष्टेचा विषय झाला आहे. पण त्या चेष्टेमुळेच जगाची हानी होणार आहे. कारण इतर लोक त्यांच्या अंगी खरी भावभक्ती नसताना आमचे पाहून परमार्थाचे सोंग करतात. कायमच्या हिताचा विचार कशात आहे, हे जोपर्यंत त्याला कळत नाही तोपर्यंत ते जन्ममृत्यूच्या दारातून ये जा करतील. एक नमस्कार करतो ते पाहून दुसरा नमस्कार करतो. एक निंदा करतो ते पाहून दुसरा निंदा करतो. एक एखाद्या वाटेने पुढे गेला की दुसरा त्याच वाटेने जाऊ लागतात. आम्ही कितीही सांगितले तरी ते ऐकत नाही, म्हणून ते यमदूतांच्या स्वाधीन होतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा. दीप घेऊनिया धुंडिती अंधार, भेटे हा विचार अघटित. दीप घेऊनिया धुंडिती अंधार, भेटे हा विचार अघटित. विष्णुदास आम्ही न भियो कळीकाळा, भुलो मृगजळा न घडे ते. विष्णुदास आम्ही न भियो कळीकाळा, भुलो मृगजळा न घडे ते. उधळीता माती रवी कळा मळे, हे कैसे न कळे भाग्यहीना. उधळीता माती रवी कळा मळे, हे कैसे न कळे भाग्यहीना. तुका म्हणे तृणे झाके हुताशन, हे तव वचन वाऊगेची. तुका म्हणे तृणे झाके हुताशन, हे तव वचन वाऊगेची. दीप घेऊनिया धुंडिती अंधार, भेट हा विचार अघटित.
अर्थ, विष्णुदासाच्या मोठेपणाला कशानेही बाधा येत नाही हे सांगताना महाराज म्हणतात, हातात दिवा घेऊन अंधार शोधायला जातो त्याला अंधार दिसेल हे म्हणणे अघटित आहे. आम्ही विष्णुदास कडिकळाला भिणे शक्य नाही. मृगजळासारख्या प्रपंचाला भुलू हे कधी घडणार नाही. हातात धूळ घेऊन वर उधळली तरी त्याने सूर्याचे किरण मळत नाहीत, ते या भाग्यहीन लोकांना कसे कळत नाही? गवताने मोठा वणवा झाकला जातो असे म्हणणे व्यर्थ आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 280. नटनाट्य अवघे संपादिले सोंग, भेद दारू रंग न पालटे. नटनाट्य अवघे संपादिले सोंग, भेद दाऊ रंग न पालटे. मांडियेला खेळ कौतुके बहुरूप, आपले स्वरूप जाणत सो. मांडियेला खेळ कौतुके बहुरूप, आपुले स्वरूप जाणत सो. स्फटिकाची शिळा उपाधी न मिळे, भाव दावी पितळे लाल संगे. स्फटिकाची शिळा उपाधी न मिळे, भाव दावी पिवळे लाल संगे. तुका म्हणे आम्ही याजना विराहित, होऊनी निश्चित, होऊनी निश्चित क्रीडा करू. तुका म्हणे आम्ही याजना विरहित, होऊनी निश्चित क्रीडा करू. नटनाट्य अवघे संपादिले सोंग, भेद दाऊ रंग न पालटे. अर्थ, संत बाह्य व्यवहार इतरांसारखा करतात, पण त्यांची अंतःस्थिती बदलत नाही. हे सांगताना महाराज म्हणतात, आम्ही नटाप्रमाणे वेश धारण करून सर्व व्यवहार दाखवतो, तरी त्या योगाने आमचा आत्मबोध बदलत नसतो. बहुरूप्याप्रमाणे आम्ही संसाराचा खेळ कौतुकाने मांडतो, तरी आमचे खरे स्वरूप काय आहे ते आम्ही जाणतो. स्फटिकाचा दगड विविध रंगाच्या संगतीने अनेक रंग दाखवतो, पण तो स्वतः कोणत्याही रंगाचा नसतो. तसेच आम्ही स्वात्मबोधाने इतर जनापेक्षा वेगळे राहून निश्चितपणे संसाराचा खेळ खेळू. पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.